तू माझ्या महाराष्ट्रात आहे, तू माझ्या महाराष्ट्रात म्हणून का नाही बोलणार मराठी?
कोई जरूरी नहीं. संविधान में कहीं भी लिखा नहीं है. नहीं लिखा है.
नाही बोलणार मराठी? नाव काय तुझं?
नहीं लिखा है, नहीं लिखा है कहीं पे.
नाव सांग तुझं.
क्यों बोलूं?
मला ते
हाँ, यहाँ से बहुत आते हैं और जाते हैं दिन में.
मग तू पण असंच जा इथून निघून, कळलं का?
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
तू कौन है?
मी
ए, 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 काय काय हे पकड जरा.
कौन है? कौन है?
कोण आहे बघायचं माझी ताकद.
कौन है? कौन है?
सर्वसामान्य मराठी माणसाला हडतोड करणारी माणसं आजही आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबई सारख्या ठिकाणी आहेत. आणि आम्ही नॉर्मली त्यांच्यासोबत हिंदी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, जाऊ दे म्हटलं आम्ही हिंदी बोलूयात त्यांच्याशी, पण त्यांनी आमच्यावर अंगावर धावून येऊन त्यांनी आमच्यासोबत शिवीगाळ केलेले लिटरली, आणि अंगावर धावून आलेले ही व्यक्ती.
मुंबईत परप्रांतीय दुकानदारांची दादागिरी किती वाढली आहे याचं आणखी एक उदाहरण विलेपार्ले पश्चिमेकडील इर्ला रोड इथं पाहायला मिळालंय. लोकमत सखी टीमच्या प्रतिनिधी Sayali Kolgekar celebrity shopping challenge अंतर्गत अभिनेत्री सायली पराडकर हिच्यासोबत विलेपार्ले इर्ला येथील बाजारात शॉपिंग व्हिडिओ शूट करत असताना एका परप्रांतीय दुकानदारानं अभिनेत्रीसोबत अरेरावीची भाषा केली. नेमकं काय घडलं होतं ते सर्व कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे आधी काय घडलं ती घटना पाहूयात.
इसमें डालो Okay, thank you.
डाल दो. Okay, so आपल्याकडे टाइम उरलाय आणि मी 5 गोष्टी घेतल्यात. सो 150 रुपये खर्च करू का ठेवू हा विचार करते. Let's see आपण अजून काही मिळतंय का बघूया. मेरे पास 150 है. 150 में आप कौन सी अच्छी?
150 में नहीं कुछ.
कोई भी नहीं है.
हाँ, वीडियो नहीं निकाल सकते, ये है ना, वीडियो शूटिंग
क्या
ब्रांड है, वीडियो अलाउ नहीं है.
अलाउड नहीं है.
नहीं, ये शूटिंग मतलब चैलेंज दिया है मुझे.
लेकिन नहीं ना, चैलेंज है कुछ भी करो, इधर नहीं करना.
नहीं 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 नहीं, वीडियो नहीं हमारे यहाँ निकल.
ओके ठीक है. ओके भैया अच्छे से बात कर सकते हो.
नहीं, इसके पहले
ओके भैया अच्छे से बात कर सकते हो.
नहीं, इसके पहले भी आपने निकाला है बगैर पूछे.
जसं आपण या व्हिडिओत पाहिलं, सायली पराडकर या दुकानदारानं नकार दिल्यानंतर तिथे कोणताही वाद न घालता निघाल्या होत्या. पण दुकानदारांना पाठीमागून चुकीच्या भाषेचा वापर करत अरेरावी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर प्रतिनिधी सायली कोलगेकर यांनी याबाबत संबंधित व्यक्तीला जाब विचारला असता त्यानं दादागिरीची भाषा केली. त्यानंतर मराठी भाषेचाही अपमान केलाय.
विचार मग नीट बोल ना, विचारून कर म्हणून.
विचारून बोल ना, नीट बोल ना.
बगैर पूछे अलाउ है ही नहीं,
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
एका लेडीशी बोलायची ही पद्धत आहे काय?
बगैर पूछे अलाउ नहीं है कहीं भी.
थांब थांब, शूट कर, शूट कर,
किसको किसको भी ना
हे शिकवतो
एक मिनिट, शूट
बगैर पूछे अलाउ नहीं
काय?
कर, शूट कर, लगेच शूट कर, शूट कर.
रहता है.
बोला आता.
बगैर पूछे ना कोई भी अलाउ नहीं रहता है.
माईक आहे माझ्याकडे, माईक दे पटकन, माईक दे.
पूछने का पहला.
बोल दे, काय झालं बोला आता, बोला माझ्याशी. तुमचा प्रॉब्लेम काय आहे बोला माझ्याशी आता बोल.
वीडियो क्यों निकाला?
काय काय तुमच्या व्हिडिओ मध्ये एवढं काय अश्लील आहे?
असली है वो, मेरे लिए असली है.
काय अश्लील नाही, अश्लील आहे का तुमच्यासाठी?
वो मेरे लिए असली है.
अश्लील, अश्लील म्हणजे कळतं तुला मराठीमध्ये?
नहीं.
नाही कळत?
मग शिकून ये पहिला.
कुठून आलास तो?
यूपी.
कुठून? युपी मधून आलास?
यूपी.
मग जा युपी मध्ये. का बोलताय तुम्ही?
टिकट दो, टिकट दो, अभी जाता हूँ, टिकट दो.
हा, तिकीट म्हणजे तुझं दुकान आहे, दुकान तुझं आहे, मालक आहेस तू?
हाँ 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 हाँ.
आहेस मालक? चल दाखव कागद, चल दाखव कागद. ये ये ये, चल चल चल.
तू कौन है?
मी
ए ए ए काय?
कौन है? कौन है?
काय
काय?
कौन है?
हे पकड जरा.
शहाणपणा करतोय?
कौन है?
कोण आहे? तुला
कौन है?
जास्त शहाणपणा करतोयस तू.
बघायचं माझी का नाही बोलायचं मराठी?
कौन? क्यों?
माझ्याशी मराठी बोल. तू माझ्या महाराष्ट्रात आहे, तू माझ्या महाराष्ट्रात आहे, तू माझ्या महाराष्ट्रात आहे.
कोई जरूरी नहीं, कोई जरूरी नहीं, कोई जरूरी नहीं. संविधान में कहीं भी लिखा नहीं है.
म्हणून का नाही बोलणार मराठी?
नहीं लिखा है,
हॅलो,
नाही बोलणार मराठी? नाव काय तुझं?
नहीं लिखा है, नहीं लिखा है कहीं पे.
नाव सांग तुझं, नाव सांग
क्यों बोलूं? क्यों
हा, मी
तुझं.
बोलूं?
हा
लोकमत मधून बोलतो आहे.
तुला नाव नाही दिलं का?
पूर्ण तुम्ही पूर्ण
माझं नाव
क्यों बोलूं?
व्हिडिओ मध्ये
प्रणित हाता आहे,
100
बघितला
व्हिडिओग्राफर आहे.
ठिकाणी येऊन
चेहरा,
मी एक शूट करत
जातात म्हणतोय हा.
चेहरा
होतो स्ट्रीट शॉपिंग.
बगैर पूछे वीडियो नहीं
आपण बघू शकतो, आपण
त्यात हा दुकानवाला
निकालने का,
बघू शकतो मीडिया सोबत ही भाषा वापरली जाते.
माझ्याशी आर्ग्यू करतोय, माझ्या अँकरशी, आणि आमच्याकडे सेलिब्रिटी आले, त्यांच्याशी खूप
लोकमत सारख्या मीडिया
बगैर पूछे
ॲरोगेंटली बोलतोय. ती दोघंही
सोबत ही अशी,
वीडियो नहीं निकालने
माणसं आमच्या
ही
का.
अंगावर धावून येत आहेत.
मीडिया सोबत अशी भाषा बोलली जाते म्हणजे सर्वसामान्यांसोबत ही भाषा कशी बोलली जात असेल आपण बघू शकतो.
पूजा ब्युटिफुली युअर्स, विलेपार्ले मिनिसोच्या समोर.
सर्वसामान्य मराठी माणसाला हडतोड करणारी माणसं आजही आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबई सारख्या ठिकाणी आहेत.
हो, मिनिसो आहे ना, मिनिसो, त्याच्या समोर मिनिसो.
मराठी माणसाला आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसं आपण खरंच बोलतो ना की आपण आणि आम्ही नॉर्मली त्यांच्यासोबत हिंदी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला.
काय सांगू? पोलीस स्टेशन एवढं जवळ आहे तुमचं? जुहू पोलीस स्टेशन, जुहू पोलीस स्टेशन जवळ आहे माझं.
जाऊ दे म्हटलं, आम्ही हिंदी बोलूयात त्यांच्याशी, पण त्यांनी आमच्यावर अंगावर धावून येऊन त्यांनी आमच्यासोबत शिवीगाळ केलेले लिटरली, आणि अंगावर धावून आलेले ही व्यक्ती.
हो, नक्की नक्की
या संपूर्ण घटनेनंतर अभिनेत्री सायली पराडकर यांनीही नाराजी व्यक्त केली आणि कशा पद्धतीनं दुकानदाराच्या अरेरावीला सामोरं जावं लागलं ते सांगितलं.
नमस्कार, मी सायली पराडकर. सो लोकमत सखीच्या शॉपिंग चॅलेंजसाठी मी आज इर्ला मार्केट विलेपार्ले येथे आले होते आणि स्टार्टिंगपासून सगळीकडे सगळ्या शॉपमध्ये मला खूप छानपैकी कॉपरेट केलेलं होतं. बेसिकली चॅलेंज जे होतं 1000 रुपयाचं, त्यात 5 वस्तू वगैरे सगळं झालं होतं आणि माझे 150 रुपये उरले होते. सो मी विचार केला की चला आपल्याकडे वेळ पण आहे आणि आपण हे 150 रुपये कुठेतरी इन्व्हेस्ट करू, बघूया काही मिळतं आहे का आपल्याला. सो त्यासाठी मी आधी एका शॉपच्या तिथून जिथून गेले होते तिथे आम्ही परत गेलो आणि सो बेसिकली मी शॉपच्या आतमध्ये गेले नव्हते दरवाजाच्या, मी शॉपच्या बाहेर जे स्टॉल्स लागतात तिथे होते. आणि तिथे गेल्यानंतर मी त्यांना विचारलं की दादा माझ्याकडे असं असं चॅलेंज आहे आणि 150 रुपयामध्ये मला एक वस्तू हवी आहे, सो तुमच्या इथे कुठली वस्तू आहे का? तर त्यांनी मला डिरेक्टली, थोडं रूड होतं त्यांचं बोलणं आणि त्यांना नाही म्हणायचं होतं. सो नाही आहे माझ्याकडे 150मध्ये काहीच नाही आहे आणि इथे शूट अलाउड नाही आहे, तुम्ही इथून निघा, अशा प्रकारे त्यांनी माझ्याशी वर्तवणूक केली. सो जसं त्यांनी शूट अलाउड नाही आहे असं सांगितल्यानंतर मी म्हणाले की ओके नाही आहे तर आम्ही इथून निघतो.
फक्त तुम्ही जरा सरळ भाषेत थोडं बोला आमच्याशी. तोपर्यंत दुसरा एक व्यक्ती तिथे आला आणि त्यांनीसुद्धा आवाज चढवून बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनीसुद्धा मध्ये की तुम्ही इथून मगाशीसुद्धा गेला होता, तुम्ही परमिशन नाही घेतली वगैरे आणि मग तुम्ही असं कसं ब्रँडेड गोष्टींचं शूट करू शकता, निघा तुम्ही इथून, हे सगळं हिंदीमध्ये त्यांचं बोलणं चालू होतं. सो तरी मी त्यांना म्हणाले की ओके ठीक आहे, तुम्हाला नाही आहे ना इथे परमिशन द्यायची नाही आहे, शूट नाही करायचं, आम्ही इथून निघतो, तुम्ही फक्त सरळ बोला आमच्याशी. आणि मी तिथून निघत होते. सो आमचा जो व्हिडिओग्राफर आहे प्रणीत, तो तिथे त्यांच्याशी बोलायला गेला की ठीक आहे आम्ही इथून निघतोय, फक्त तुम्ही जरा सरळ बोला आमच्याशी. आणि तिथे जी त्यांची बाचाबाची थोडी सुरू झाली. सो हा मुद्दा गेला मराठी हिंदी या टॉपिककडे, जो खरंच खूप आत्ता सध्या गरम टॉपिक आहे. आणि मला असं वाटतं की आमच्याकडून आम्ही सगळीकडे कॉपरेट केलं होतं आणि समोरून सुद्धा आम्हाला खूप चांगलं कॉपरेट केलं जात होतं. जिथे मराठी गरजेचं होतं तिथे मराठी बोलून, ज्यांना समजत नाही आहे त्यांनीसुद्धा आमच्याकडून मराठी समजून घेऊन आमच्याशी कॉपरेट केलेलं होतं. आणि त्या माणसाचा ॲटिट्यूड खूप विचित्र होता की तुमच्यासारखी 50 जण इथून येऊन जाऊन असतात, आम्हाला काही फरक नाही पडत, जावा तुम्ही, ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा, पोलीस असतील कोणी असतील. सो कुठेतरी हे वाईट वाटते की आपल्या महाराष्ट्रात आपल्याच सोबत, म्हणजे आपण कॉपरेट करून सुद्धा आपल्यासोबत अशी वागणूक आपल्याला दिली जाते आणि ही खूप वाईट गोष्ट आहे. मला असं वाटतं कुठल्याही शॉपमध्ये जाण्याआधी आपल्याला परमिशन घ्यायची कोणाची गरज नाही आहे. मला असं वाटतं जरी शूटसाठी असेल तरी, कारण की त्या दरवाजाच्या आतमध्ये जाऊन मी शूट नव्हतं केलं, मी त्या दरवाजाच्या बाहेर करत होते. आणि मला असं वाटतं की नाही आवडलं, म्हणजे एक अभिनेत्री डान्सर साईडला, पण मी एक व्यक्ती म्हणून मला असं सांगते की असलं कुठलाही जर का कोणी शॉपिंगला जात असेल तर तुम्ही तुमच्या कस्टमरशी असं नाही बोलू शकत किंवा तुम्ही असं त्यांना ट्रीट नाही करू शकत. सो खूप डिसअपॉइंटेड होती ही गोष्ट माझ्यासाठी आणि I hope त्यांना त्यांची चूक समजली असेल आणि अशा माणसांना चुका समजावून देणं हे खूप गरजेचं आहे.
घडलेल्या घटनेनंतर संबंधित दुकानातील दोन्ही कर्मचाऱ्यांविरोधात पोलिसात रीतसर तक्रार देण्यात आली. पोलिसांनीही सहकार्य करत अरेरावी करणाऱ्या त्या दोघांनाही पोलीस ठाण्यात आणलं आणि समज दिली गेली. पण मुंबईत परप्रांतीयांकडून अशा पद्धतीनं अरेरावी आणि मराठी येत नाही तर बोलणार नाही अशा आविर्भावात उद्धटपणे वागण्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत, हे गांभीर्यानं घेण्याची गरज आहे.